हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 25 ऑगस्ट 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. उद्या पहाटे 3:40 अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. दुपारी 4:45 कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. मध्यरात्री 12:19 व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी 4:32 बहुकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 3:40 बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:23 असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:58 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्य प्रवर्त मानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे भरणी नक्षत्रे ध्रुव योगे विष्टीकरणे सप्तमी शुभदितो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 4:32 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 27 आणि 28. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 28. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 28. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी आणि विवाह करण्यासाठी या दोन्ही धार्मिक विधीसाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत. किंबहुना या चातुर्मासामध्ये आपल्याला हे मुहूर्त धार्मिक विधीसाठी मिळणार नाही. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 28. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 28. यामध्ये आपण महादेव व भगवान विष्णूच्या मूर्तींची किंवा त्यांच्या अवतारांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरामध्ये. घरी आपल्याला शिवलिंग स्थापन करायचे असेल देवघरामध्ये तर यासाठी काही नियम वेगळे आहेत, थोडे कडक स्वरूपाचे आहेत, ते आपण जाणून घ्यावे मित्रांनो. त्यानंतरच काय तो निर्णय ठरवा मित्रांनो. आणि प्राणप्रतिष्ठा केलेल्या सर्व मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रमप्राप्त ठरते मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्त्या देखील एक खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, आता वरील काही मुहूर्तांच्या तारखांमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा. आणि असा मुहूर्त जर नसेल मित्रांनो तर स्वतःहून आपण किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसतो. त्यामुळे आपला पैसा आणि वेळ वाया जाण्याची शक्यता आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो भद्रा वर्ज्य दिवस आहे, कारण भद्रा म्हणजे विष्टीकरण आहे. हे विष्टीकरण राहूच्या कारकत्वाखाली येत असल्यामुळे या काळामध्ये आपण जे काही कर्म कांड कराल ते महत्वाचे सांसारिक ते शक्यतो फलित होत नाही, निष्फळ ठरतात मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, दुपारी 4:32 भद्रा योग आहे.
तसेच भानु सप्तमी देखील आहे मित्रांनो, रविवार असल्यामुळे. या दिवसापासूनच भगवान सूर्याने या सृष्टीला प्रकाश किरणे देण्याचे योजिले आहे असा आपल्या धर्मशास्त्रामध्ये उल्लेख आहे, म्हणून याला भानु सप्तमी म्हटले आहे. या दिवशी आपण, या दिवसापासून आपण सूर्यदेवाला अर्घ्य देणे सुरू करू शकता किंवा निदान या दिवशी तरी आपण अर्घ्य देऊ शकता. गायत्री मंत्राने विधिवत अर्घ्य द्यायचे आहे मित्रांनो, तेव्हाच आपल्याला त्याचे फळ प्राप्त होणार आहे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण ते करू शकता मित्रांनो, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची, अन्यथा दोष आपल्याला लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो शनी ग्रह सध्या वक्री आहे वर्षभर. बुध ग्रह सध्या वक्री असून तो 1 सप्टेंबर पासून मात्र मार्गी होणार. तेव्हा अशा वक्री ग्रहांचे जातकाला मिळणारे फळ जे असते हे ज्या त्या जातकाच्या कुंडलीच्या शुभाशुभतेनुसार जसे हे ग्रह असतील त्याप्रमाणे फळ मिळतील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम श्री महादेव.